बंट्या, हा आहे सुमित आणि ह्याचं नाव काशीनाथ. तर काय आता सकाळचे पाच वाजलेत आणि रेडी झालो आहे. थंडी आहे बाई इथं. तर गाईज फायनली रनिंग झालेली आहे आणि आज जास्त नाही पळवलं. ॲक्च्युली मी आज नवीन आहे म्हणून माझ्यामुळे सगळ्यांनाच कमी पळून गेलं. तर म्हणजे तरी तीन किलोमीटर तर पळवलं नॉ नॉर्मली. आणि रस्सी चढलो, तीन चार वेळेस रस्सी चढवलं, परत पुलअप्स मारायला लावले. बस आज एवढंच केलं. हात बघा माझे लाल भडक झालेत सगळे. आज पहिला दिवस. आता सोडले आम्हाला आंघोळ वगैरे करायला. आता आंघोळ करून नऊ वाजता नाश्ता भेटणार. आता आठ वाजलेत प्रॉपर प्रॉपर सगळं टाईम टू टाईम आहे. सकाळी सहा वाजता ग्राउंडवर पोचायचं आहे, परत संध्या परत न आठ वाजता डॉट आठ वाजता आठ वाजेपर्यंत ग्राउंड संपवणार. त्याच्यानंतर मग नऊ वाजता बरोबर जेव नाश्ता भेटणार. आता नाश्त्याला काय माहीत नाही, तर आता जाऊन फ्रेश होऊन या आणि मग भेटतो तुम्हाला. चला, सगळं रेडी केलं आहे. ब्रश, कोलगेट, हे असं काहीतरी आहे. हे मी मच्छरदाणी लावून घेतली कारण की मला मच्छर मला मच्छर लय चावतात आणि इकडे असले मोठे मोठे मच्छर आहेत भाई. मी काल बसलेलो आणि सर आधी बोलले की मच्छर नाही आहेत, तर मग मी निवांत होतो. मग नंतर बघतोय भाई बसल्या बसल्या पायापाशी दोन मच्छ मोठे मोठे मच्छर. बोललो भाई रिस्क नाही लेणे काय. घरनं मी ज्या हे घेऊन आलेलो मच्छरदाणी, लावली मच्छरदाणी आणि मग झोपलो भाई. रात्रभर एक नंबर झोप लागली. आणि हा फॅन तर बंद आहे, काय झालं काय माहिती, पण हा फॅन चालू आहे. आणि हा फॅन मी माझ्या इथंच फिरवून घेतलेला. आता या पोरांचे कपडे सुकतात म्हणून इथं फिरवलं आहे. रात्रभर म्हणजे रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान थंडी वाजायला लागलेली, मग चादर वगैरे घेतलेली. काय गरम वगैरे होत नाही एवढं जास्त रात्रीचं, सकाळी थंडी वाजत होती. तर आता जाऊन फ्रेश होऊया आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर काय मी रेडी झालो आहे आणि तुम्हाला आता माझे रूममेट दाखवतो. हा आहे बंट्या, हा आहे सुमित आणि ह्याचं नाव काशीनाथ. हे तिघं आमचे रूममेट्स आहेत. तर आता जायचं दहा वाजता, दहा वाजताच ना, नऊ वाजता ब्रेक नाश्त्याला. हे बघ, हे आम्हाला प्लेट दिले गेलेले. चालू आहे नाश्ता करायला.
थोडासा द्या, थोडा थोडा बस. तर गाईज नाश्ता वगैरे करून झालेला आणि चांगला होता. पोहे वगैरे, पोहे होता, चहा होता आणि अंडी होती. पोहे पण चांगले होते. काल रात्री पण जेवणाला चिकन होतं, चिकन चपात्या भात. आणि आत्ता वाजलेत दहा, साडेदहा वाजलेत आणि आत्ता झालं आहे क्लासचा टाईम. पण मला लागले झोप, कारण की माझी बॉडी पेन करायला लागली, हात शोल्डर वगैरे. तर आता पोरं बोलले जाऊन तिकडं नाव लिहून ये आणि येऊन परत बस पाहिजे तर. मग आता बघू तिकडं जाऊ, जर का सरांनी सोडलं तर नशीब. आज पहिला दिवस आहे, बोलीन सर बॉडी पेन करायला लागली. भाई हे शोल्डर जेवढे पेन करतायत ना, सरांनी आज सहा चार वेळा रशी चढून घेतली आहे, पुलअप्स मारून घेतले, तर दुखायला लागले सगळं. हा हात असा फोन धरतासुद्धा येत नाही मला, एवढं दुखतंय. हां काय सरांशी बोलणं झालं. सर बोलले की एक काम कर, तू अर्धा तास क्लास अटेंड कर आणि मग जाऊन झोप. मग आता आपण जाऊया, क्लास अटेंड करूया आणि मग परत येऊन झोपूया. भाई शोल्डर लय पेन करतात खतरनाक. तुम्हाला मी academy पण दाखवतो एक दोन दिवसात. आणि जर का तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला करून देईन इथं सगळं. ह्यानी पण कल्टी मारली क्लासला, ह्याला पण बॉडी पेन करते, हा पण येणार नाही. वही वही पण चला.
डोर लावा.
हां हां.
आता नाही, नंतर lecture. आता आपण मराठी.
तर गाईज हे क्लासरूम आहे, इथं जेवण पण करतो आम्ही. आणि हा वरांडा, इकडे जेवण बनवतात बहुतेक, मी पण नाही गेलो अजून. आता पाच मिनिटाच्या ब्रेकलासाठी सोडले, मग आता जाऊन टाइमपास करायचा. एक तर मी व्हिडिओ पण अपलोड नाही केली आहे, कारण की इथं रेंज प्रॉब्लेम आहे.
भेटा म्हटलं त्याला ऑफिसमधून भेटायला सांगितलेलं सांग सर. हे बी टाकायचं का ब्लॉगमध्ये आता?
मग बाई अभ्यास केलेला दिसू दे ना. माझ्या घरचे म्हणतात अभ्यास नाही करत.
आणि काय बोलायचं नसतंय का मधी?
नाही बोलणार ना.
लास्टला बोलायचं ते समजा.
लास्टला.
तर आता लंच टाईम.
तर गाईस जेवायला ही भाजी कोणती आहे? ही भाजी कोणती आहे? जाऊ दे. घेवडा, ही घेवड्याची भाजी आणि ही एक आमटी दिली आहे का डाळ काहीतरी आहे. तर ते हे. तर गाईस फायनली जेवण झालेलं आहे. आणि ती भाजी लय बेकार होती, भाजी तर कोणीच खाल्ली नाही.
मला नाही रे बाहेर.
काय बोलतो?
म्हणलं बाहेरून आणून खायला तुम्हाला.
बघू बाहेरनं आणायला जमते तर आणू. घरनं दिलेला डबा तसाच आहे, धुवून घेतोय पण. तर गाईज आता वाजलेत दोन वाजलेत आणि आज आत्ता व्हिडिओ अपलोड केली मी, कालची जी साताराची येत होतो ना, कारण की सकाळपासून मी जाम प्रयत्न केले, अपलोड होत नव्हती व्हिडिओ, कारण की इकडे ना रेंज प्रॉब्लेम आहे, इकडे रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्हिडिओ अपलोड होत नव्हती. तर आता मी इथं खिडकीतच बसलेलो बाहेर, जेवण वगैरे झालं आहे, तर आता चार पाच वाजेपर्यंत फ्री आहे मी. तर मग त्यामुळे आता इथे येऊन बसलो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. व्हिडिओ अपलोड झाली आहे तर ती व्हिडिओ नक्की जाऊन बघा, ती व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि आता मी थोडा वेळ पबजी खेळणार आणि झोपून जाणार. आता क्लासवरनं आलो, पहिल्यांदा मी गणित सोडवलं पहिल्यांदा, भले मी कॅल्क्युलेटरची सहायता घेतली पण पहिल्यांदा सोडवलं बाई. नाहीतर मी खरं सांगू तर आठवी नववीपासून तर गणित विषय सोडूनच दिला होता मी. ना गणित कॉलेजमध्ये केलं ना कुठं ना कुठं, ते इलेवन ट्वेल्थला पण ते काय म्हणतात त्याला बी के बी के होतं, त्यात पण ते अकाउंट्सचं जे असतो ना ते शीट शूट, ते चार्टच बनवायचो आणि बाकी कॅल्क्युलेट बिलक्युलेट काहीच नाही करायचो. आज मी पहिल्यांदा गणित ते थेरी पहिल्यांदा मी लाईफमध्ये थेरी यूज केली आहे गणितात, आता कधीच यूज नव्हती केली. आता माझ्यासोबत जे रूममध्ये आहेत ते तिघं, ते पण सपोर्ट करतात, ते पण छान आहेत तिघाच्या तिघं, सुमित, बंटी आणि अजून एकचं नाव विश्वकर्मा का काय असंच काहीतरी नाव आहे, त्याचं नाव विसरलो, ते वेगळं नाव आहे त्याचं म्हणून ते लक्षात राहत नाही माझ्या. आणि एकाचं तर बंटी भावाचं नाव आहे ते, आणि एकाचं सुमित बाजूला राहत होते, ते तर काय लक्षात राहतं. तर मग आता चला जाऊन आतमध्ये झोपूया, परत पाच वाजता जायचं आहे ग्राउंडवरती. तर तुम्ही बघू शकता इथनं असा काय नजारा आहे. हा बाल्कनी आहे, हे तिकडे डोंगर डोंगर.
तुम्हाला मी सगळं दाखवीन, तुम्हाला मी सगळं दाखवीन ग्राउंड वगैरे कसं आहे, काय आहे, काय काय ऑब्स्टिकल्स लावलेत, परत राहायची सोय कशी आहे. राहायची सोय तर तुम्ही बघितलीच असणार त्या व्हिडिओमध्ये. किती रूम आहेत तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ रूम आहेत, नऊ रूम आहेत. तर आम्ही दोन म्हणजे आम्ही पोलीस भरतीसाठी आलो आहे तर ह्या दोन रूममध्ये राहतो आणि बाकीचे जे सिक्युरिटी गार्डवाल्यासाठी आहेत ते ह्या रूमपासून चालू आहे. एक दोन तीन चार आणि ह्या साईडला एक कोपऱ्यात एक रूम आहे तिकडे आणि ते वॉशरूम आहे समोरचं. आणि माझ्या जे मागे आहे ना ते पण एक ऑफिस आहे आणि ह्या साईडला जे आहे ते मेस आहे. मेस म्हणजे इकडे आम्ही जेवण ख करतो आणि तिकडे अभ्यासाला पण तिकडेच बसवतात सध्या तर. म्हणजे सध्या तर नाही, आता मला तर माहीत नाही, माझाच पहिलाच दिवस होता, म्हणजे जायची पण इच्छा होत नव्हती, पण एकदा गेलो बरं वाटलं. म्हणजे स सर पण चांगले आहेत, फ्रेंडली आहेत एकदम. तर जाऊन बसलो, त्यांनी पण शिकवलं बरंच. पहिल्यांदा गणित वगैरे सॉल्व्ह केला. तर चला आता जाऊन झोपूया थोडा वेळ. तर गाईज आता फायनली पाच वाजायला आलेत, फोर फिफ्टी फाय झाले. तर रेडी झालो आहे संध्याकाळच्या रनिंगसाठी आणि आता गेम पिरियड आहे. आता संध्याकाळी रनिंग नाही होणार, गेम पिरियड होणार आहेत. तर सगळी पोरं जायला लागलीत आपली आणि आम्ही अजून रेडी होतो आहे. आम्ही पण जाणार आहे आता, चकली खातोय. गाईज आता होणार आहे आमचा गेम पिरियड. तर सरांनी थोडीशी रनिंग करवली, वॉकिंग टाईप, बॉडी गरम करायला लावली आणि आता आम्ही खेळणार आहे व्हॉलीबॉल.
सेम सेम तुमच्या बघा, मला काय प्रॉब्लेम नाही लागला. बघ ऐका, त्याच्या अडचणी परत दडू नाही की तिकडे गेलो तुमची की अगोदर लांगाडतोय. साडेपाचला साडेपाचला मला ते सगळ्यांनी भेटायचं इथं सांगतो, रोडकरच्या गेटवर भेटा साडेपाचला. आणि ऐका रे.
तर गायज इकडे ना पोरींसाठी पण academy आहे.
विषय गंभीर, विषय गंभीर, भांडणं चालू आहेत. काय ज्यांना हे खेळायचं आहे, व्हॉलीबॉल खेळायचं ते व्हॉलीबॉल खेळत आहेत, कोणाला बसायचं ते बसतायत, गोळा फेकतायत. म्हणजे आज गेम डे म्हणून, गेम पिरियड आहे म्हणून नॉर्मल आहे. नाहीतर काल मी जेव्हा आलतो ना, पोरांना पळवत होते, पुशअप्स मार, रगडा, वरती पुलअप्स कर, हे कर, ते कर, चालूच होतं. मग माझं नशीब चांगलं आहे, काल आल्या आल्या एकतर मला चिकन होतं, चिकन चपाती भात, परत आज सकाळी अंडं. अंडं तर रोजच असतो I think so, माहीत नाही पण उद्यापासून समजेल अजून. आणि उद्या आम्ही जाणार आहे फिरायला अजिंक्य तारा. आमच्या समोरच आहे किल्ला अजिंक्य तारा. तिकडं तो जो दिसतोय तो अजिंक्य तारा आहे, दोन किलोमीटर लांब आहे इकडनं. तर उद्या आम्हाला ते सर नेणार आहेत तिकडं. उद्याचा पण ब्लॉग मस्त असणार आहे. फक्त इथं रेंज प्रॉब्लेम येते, व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही, तो त्रास आहे, बाकी काय नाही. आम्ही गोळा फेकची प्रॅक्टिस करतोय.
बनव.
कमी गेला आता.
सगळं झालंय ग्राउंड वगैरे. आता आपण जाऊन तोंड हातपाय धुवून येऊया, फ्रेश होऊया थोडंसं, आणि परत सात वाजता जेवायला. आज तर जेवणात एवढा भारी वास येत होता, वास एक नंबर येतो, पण थोडं academy चं जेवण आता तुम्हाला माहितीच आहे कसं असणार, थोडं आळणी असतं, पाणी वगैरे जास्त. तर आजची तर भाजी मला काय आवडलीच नाही.
तर चला तो हात पाय धुवून येतो, मग तुम्हाला भेटतो. तर गाईज रेडी वगैरे झालेलो आहे आणि आता बाहेर बोलवलं आहे जेवायला, तर आपण जाऊया जेवायला. नजारा बघू शकता तुम्ही.
जरा त्याच्यात घेऊ द्या, बरं वाटेल जरा.
काय जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. जेवणाला डाळीची डाळ होती, चपाती होती, भाजी होती. अं, ए भाजी कसली होती?
शिमला मिरची.
शिमला मिर्च. हां, शिमला मिरची भाजी होती आणि चपाती होती. मी तर भाजी घेतली नाही, फक्त डाळ भात आणि चपाती घेतलेली आहे. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.